नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, स्पर्धा परीक्षा असेल, इंग्लिश ग्रामर असेल, संगीत असेल, आध्यात्मिक स्पीचेस असतील, या सर्व गोष्टी आपण आपल्या चॅनलवरती दाखवत असतो आणि यासोबतच आपण मुलाखतीसुद्धा घेत असतो. आज आपण एका छोट्याशा मुलाची आणि त्याच्या आईची मुलाखत घेतो. खरं म्हणजे आजच्या मुलाखतीचं वैशिष्ट्य असं आहे की एका आईने आपल्या मुलाची कला जोपासण्यासाठी केलेले प्रयत्न आणि त्या प्रयत्नाला मुलाने दिलेला योग्य असा प्रतिसाद या संदर्भातली ही मुलाखत आहे. खरं म्हणजे आजच्या युगामध्ये मुलाची कला जोपासणाऱ्या आई खूप दुर्मिळ झाल्या असं म्हणावं लागेल. विशेषतः संगीत असेल, नृत्य असेल, गायन असेल, वादन असेल, लेखन असेल, यासारख्या कला जोपासणाऱ्या आई थोड्याशा दुर्मिळ झाल्या असं म्हणता येईल. परंतु आज आपण ज्यांची मुलाखत घेतो त्या आईनी आणि त्या मुलांनी नृत्य कला जी आहे, खऱ्या अर्थाने डान्स आपण ज्याला म्हणतो, ती कला जोपासली कशी आणि त्याचं संगोपन कसं केलं, त्यासाठी ते सराव कशा पद्धतीने घेतात, व्हिडिओ शूट कशा पद्धतीने करतात, ते व्हिडिओ मोबाईलवरती किंवा वेगळ्या आपल्या चॅनलवरती कशा पद्धतीने टाकतात, या सर्व गोष्टीविषयी आपण चर्चा करतोय. आज आपल्यासोबत जो छोटा कलावंत आहे आणि त्याची आई आहे त्यांचा परिचय आपण करून घेऊ. छोटा कलावंत आहे, त्याचं नाव आहे श्रेयस गजानन साबळे. तो नृत्य किंवा डान्स ज्याला म्हणतो तो आपण तो करतोय मागील जवळपास 3 वर्षाचा होता तेव्हापासनं. आणि त्याच्या या कलेला जोपासण्याचं काम विशेष म्हणजे घरकाम करत असताना कला जोपासण्यासाठी सहकार्य करणारी त्याची आई, त्यांचं नाव आहे सौ पूनम गजानन साबळे. नमस्कार मॅडम. नमस्कार बेटा. बाळा, मला सांग, तू डान्स करायला सुरुवात साधारणतः कोणत्या वयापासून केली आणि कशी सुरुवात झाली?
मी 3 वर्षापासून डान्स करतो, पण मला लहानपणापासून खूप डान्स आवडते.
अच्छा मॅडम, तुम्ही सांगा, याला डान्सची आवड नेमकी कशी निर्माण झाली?
म्हणजे असंच की कधी मोबाईलवर वगैरे जर गाणे लागले टीव्हीवर वगैरे, तर म्हणजे ते अंग हलवायचं, मला असं वाटायचं की हा करू शकतो डान्स वगैरे छान.
अच्छा.
तर तो पण मग मोबाईलवर म्हणजे गाणं लागल्याच्या नंतर डान्स वगैरे करायचा, कधी यूट्यूबवर गाणे वगैरे लावून ते स्वतःच व्हिडिओ बनवायचा.
अच्छा, म्हणजे साधारणतः 3 वर्ष असताना त्याला सुरुवात झाली.
हां, हो, आवडतो.
मग त्याची कला जोपासण्यासाठी तुम्ही आई म्हणून कसे प्रयत्न केले?
मी हेच की मग असं वाटायचं की हे काहीतरी करू शकतो बा.
हां.
मग त्याला डान्स क्लास वगैरे म्हणजे मग लावावं का नाही, पहिले मी घरी बघितलं, जसं प्रॅक्टिस वगैरे करून घेतली त्याची, की डान्स क्लास कसा करतो काय असं तसं.
हां, हां.
तर मग त्यांना डान्स क्लास छान करायचा तो वगैरे, घरी पण असं म्हणजे यूट्यूबवर बघून बघून व्हिडिओ तयार करायचा.
अच्छा, तर त्या माध्यमातून तो डान्स शिकला.
हां. हां.
माझा समोरचा प्रश्न असा की डान्स कला ही जी आहे, हे याला म्हणजे तुमच्याकडचा वारसा आहे की कसं नेमकं?
हां. नाही नाही, ते म्हणजे मुळातच त्याला येतो तो डान्स वगैरे, त्याच्यात म्हणजे ती ऍक्टिव्हिटी आहे डान्सची.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि एक तर ते मला म्हणजे ओळखू आलं त्याचं की नाही हा करू शकतो.
अच्छा. अच्छा, बाळा मला सांग, पहिला डान्स तू कुठल्या गाण्यावर केला होता?
पहिला डान्स मी सैराटवर केला.
सैराट
झिंगाट झिंगाट गाण्यावर आहे.
हां.
झिंगाटवरती केला होता.
हां.
अच्छा, तर तो सुरुवातीला घरी आईसमोर केला होता का?
हो, आई-बाबासमोर.
हो, आम्ही व्हिडिओ पण तयार केला त्याचा.
अच्छा अच्छा.
हां.
तर त्या पद्धतीने तुम्ही याची पहिलं जे झिंगाट गाणं जे होतं त्याच्यावरती डान्स केला आणि त्याच्यामधला कलावंत तुम्ही शोधला.
हां, हां. हो. शोधला.
मग हा कलावंत जो आहे, कलावंत जोपासण्यासाठी तुम्ही विशेष काय प्रयत्न केले नेमके?
हेच की मग डान्स क्लास वगैरे लावून देऊ आपण त्याला, असं तसं.
अच्छा. हां.
तर मग तो पण म्हणजे मम्मी मला डान्स क्लास लाव असं.
अच्छा.
तर पंढरपूरचे म्हणजे संदीप सर सूर्यवंशी म्हणून येतं.
अच्छा.
तर आम्ही ऑनलाईन डान्स क्लास असं म्हणजे काही दिवस झाले त्याचे जॉईन केलेले आहेत सरांचे.
अच्छा.
हं.
तर त्या माध्यमातून कला जोपासण्याचा एक प्रयत्न होतो.
तर मग तो प्रयत्न, हां.
श्रेयस बेटा मला सांग, आतापर्यंत साधारणतः किती गाण्यावर तू डान्स केला?
मी आता 10 अंदाजे
अंदाजे?
खूप सारे केलेले.
खूप सारे.
खूप सारे.
<chuckles>
बरं, माझा समोरचा प्रश्न मॅडम तुम्हाला आहे की याचं डान्सचं जे शूटिंग असतं ते शूटिंग तुम्ही स्वतः करता, ते शूटिंगचं टेक्निक कसं शिकला तुम्ही आणि कुठून तुमच्याकडे ते आलं?
हां. मी स्वतः करते. म्हणजे म्हणजे मला खूप संघर्ष करावा लागला त्याच्यासाठी, की म्हणजे आता रील्स वगैरे मला तर काही जास्त माहिती नव्हती मोबाईलमधली.
कसा नेमका? हां.
पण इंस्टाग्राम म्हणजे कसं ओपन करायचं, त्याच्यात व्हिडिओ तयार कसे करायचे, ते कसे शूट करायचे, किती मिनिटाचे करायचे.
हां. हां. हां.
ते म्हणजे आता मैत्रिणी वगैरे असतात त्यांच्याकडून शिकून शिकून मग ते बनवायला लागले मी पण, मला पण जमायला लागलं.
अच्छा. अच्छा.
हां. तर मग
तर ज्या हे तुम्ही जे रील बनवता, तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जाता त्या त्या ठिकाणी तुमचं नवीन अशा प्रकारचे रील्स असतात.
हां. हां.
तर हे दोघा मायलेकांना कसं जमते आणि नवीन ठिकाणी जेव्हा तुम्ही करता त्यावेळेला एक लहान बाळ हा आहे आणि त्या दृष्टीने असं काही पब्लिकच्या समोर कशा पद्धतीने शूट करा असं काही असं वाटत नाही का कसं नेमकं?
हां. नाही, मी त्याला पहिलं सांगत असते, की तुझ्या अंगामध्ये जे टॅलेंट आहे, त्याला लाजून वगैरे हे जमणार नाही.
हां. हां.
तर तुझं जे टॅलेंट आहे, ते आपण दाखवणार.
हां.
उद्या आता Instagramवर रील्स वगैरे सेंड करणं, त्याच्यात तर सर्व पब्लिक बघते तुला.
हां. हां, हां.
तर मग हे आजूबाजूला तू बघायचं आहे, तू तुझ्या याच्यावर फोकस कर, की नाही तुला डान्स येते ना, तू छान प्रकारे तयार होय.
अच्छा.
लाजायचं नाही, लाजलं ते संपलेलं आहे. कारण की कसं आहे हां, लाजायचं नाहीये म्हटलं.
Yes, yes. हां, हां, हां. अच्छा.
तर मग तो पण ट्राय करतो. मी सांगते त्याला, ते तसं हे करते आणि त्याला माहिती की माझी मम्मी काय सांगते, की नाही बाबा लाजायचं नाही असं तसं.
अच्छा.
तर तो प्रयत्न करतो आणि सक्सेस होतो तो.
अच्छा. अच्छा.
हां.
श्रेयस बेटा मला हे सांग की आता डान्सची प्रॅक्टिस असेल आणि शाळेचा अभ्यास असेल, ह्या दोन्ही गोष्टी कशा तू साध्य करता, कशा जमवता, म्हणजे सांगड कशी घालतो त्याची नेमकं?
मी शाळा होती तेव्हा मी सकाळी
शाळेत जाणे,
हां,
जाणे,
<chuckles>
हां.
तिथून आले की ट्युशन,
तिथून आल्याच्या नंतर
हां.
ट्युशननंतर थोडं ब्रेक ग्रेक घेतो, त्याच्यानंतर खेळायला जातो, खेळानंतर डबल ट्युशनला जातो आणि ऑनलाईन क्लास असतात माझे.
बरं. अच्छा. आणि रोजचं एक डान्सचा व्हिडिओ तयार करत असतो की कसं काय?
नाही.
रोज किंवा तिसऱ्या दिवशी वगैरे.
तिसऱ्या दिवसाला करत असतं.
तो हां.
बरं, मग गाणं सिलेक्ट कसं केलं जातं बेटा?
मी म्हणजे ते Instagram.
ते Instagramवर रील्स वगैरे बघून.
अच्छा, गाणं सिलेक्ट करायचं आहे.
हां.
हां.
अच्छा, त्याचा सराव करायचा आणि त्या पद्धतीने मग समोर आपलं रील्स बनवायची.
तेच हां. हां, हां.
मला सांगा, तुम्ही ज्या रील्स तयार करता बाळाच्या, त्या इतक्या सुंदर बनवलेल्या असतात, तर त्या दृष्टीनं काय काय टेक्निक तुम्ही त्या ठिकाणी यूज करता?
हं. हं.
म्हणजे मोबाईल कशा पद्धतीने पकडता, त्यानंतर कसे शूट करताना काय काळजी घेता की जेणेकरून याचा चांगला व्हिडिओ तयार होईल?
हां. मग बॅकग्राऊंड मागचं थोडंसं, पुन्हा त्याचे पण डान्सच्या ज्या म्हणजे हे असते, स्टेप असतात, ते स्टेप त्याच्याहून पहिलेच मी क्लिअर करून घेते, की व्हिडिओ करताना तुझी म्हणजे मिस्टेक झाली नाही पाहिजे.
हां. स्टेप्स असतील. हां. अच्छा. हां.
आणि मग हे मागचं बॅकग्राऊंड वगैरे थोडंसं बघायचं, म्हणजे काय म्हणजे खूप हे करावं लागते, संघर्ष करावा लागते, तेव्हा ते रील्स वगैरे छान बनतात.
हां. अच्छा. अच्छा. नाही, शूट करताना म्हणजे मोबाईल कशा पद्धतीने हाताळता हा माझा प्रश्न होता.
हां. हे हातामध्ये पकडूनच वगैरे थोडंसं, हां, झूम बॅक, झूम बॅक करून थोडंसं.
अच्छा. अच्छा. आणि त्याचं मग काही एडिटिंग वगैरे असते का?
हां. हो, करावं लागते खूप. म्हणजे एक जर रील्स टाकायचं असलं तर बराच वेळ जातो.
तर एडिटिंग हे सर्व शिकल्या कशा मग तुम्ही? कारण तुम्ही गृहिणी आहात सर्वात महत्त्वाचं, तर हे सर्व शिकल्या कसा आणि कशा पद्धतीने तुम्ही एडिटिंग करता?
मला हां, हां. हो, हो, हो.
वेगवेगळ्या प्रकारचे कसे असतात नेमकं एडिटिंगची पद्धती?
पद्धत म्हणजे आता ते मोबाईलमध्ये मला जमून गेलं.
अच्छा.
हां, ते करता जमते, करता येते. <chuckles> म्हणजे शिकली आता बरेच.
अच्छा.
हां.
आता आई म्हणून एक प्रश्न असा की श्रेयससाठी याला फ्युचर प्लॅन काय आहे तुमचा?
हां. असं म्हणजे माझं तर आहे, की तो म्हणजे खूप काही बनू शकतो. त्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत, की म्हणजे तो कशातच मागे नाहीये.
हां. अच्छा.
हां, त्याच्यामधले म्हणजे जे काय आहे ते मला समजते, कारण की त्याचे ड्रॉइंग पण इतकी छान काढतो तो, की खूपच छान.
अच्छा. अच्छा.
आणि तो कसं आहे असं म्हणजे मुळातच खूप हुशार आहे.
हां.
हुशार म्हणजे की त्याला देवपूजा सांगा, बावन्नी सांगा, हनुमान चालीसा सांगा.
अच्छा. बरं. अच्छा.
स्वतः पुन्हा सकाळी उठल्या न म्हणताही पूजा करतो. पूजा केल्याच्या नंतर आमच्या दोघांचं आई-वडिलांचं नित्य म्हणजे रोज दर्शन घेतो तो.
हां. बरं, बरं. अच्छा.
हं.
तर याला बावन्नी वगैरे पाठ झाली तर घरी बावन्नी वगैरे म्हणत असता का तुम्ही डेली?
तर हो. हां, मी पूजा करते ना.
अच्छा.
हां, तर तो बघते माझी पूजा वगैरे करताना.
बरं, बरं.
रोज संध्याकाळी हरिपाठ लावणे, स्वयंपाक करताना.
अच्छा.
हां, तर तो म्हणजे मध्यंतरी म्हणजे हरिपाठही शिकला होता. आता थोडंसं विसरून गेला.
अच्छा.
परत त्याला म्हटलं ट्राय कर थोडंसं.
अच्छा.
त्याला आवडतं देवाचं वगैरे करणं.
अच्छा.
हां.
मित्रांनो, आपण आता मुलाखत पाहताय. या ठिकाणी एक आई मुलावर संस्कार करण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करते ते आपण बघितलं. हरिपाठ असेल, बावन्नी असेल, नृत्यकला असेल आणि नव्याने जी टेक्निक आहे मोबाईलचं एडिटिंगचं टेक्निक कशा पद्धतीने आई शिकली आणि मुलाला अधिक प्रगतशील बनवण्यासाठी, प्रगतीचा मार्ग सुकर करण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केला जाऊ शकतो हे आपण बघितलं. सोबतच कला जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. कलेशिवाय जीवनाला अर्थ राहत नाही, अशा प्रकारचं एक मेसेज या मुलाखतीच्या माध्यमातून मॅडमनी आपल्या सर्वांना दिला. मॅडमला आणि त्यांच्या श्रेयसला त्याच्या करिअरसाठी, नृत्य कलेसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मॅडम.
<chuckles>